अतिशय सुंदर पड्याल राणाने येडा चित्ता आड्याल देखील सुंदर अशी लढत दिली. दोघात सुंदर अशी लढत झाली.
पड्याल होता छोट्या ड्रायव्हर माळेगावचा आणि आड्याल होता लखन ड्रायव्हर अमरापूरचा. दोघात सुंदर अशी लढत झाली. काटाकीर.
तात्या ड्रायव्हर घ्या, साईडला घ्या. ए बैल मारतो तू, साईडला घ्या. अ पुढे उभा राहिलेले सावध उभा राहा. पुढे उभा राहणारे सावध उभा राहा. पुढे उभा राहणारे. कसा करंट आहे बैलाच्या अंगात बघा. घ्या त्याला साईडला घ्या. प्रेमबाई सुळके दहेगावकर आपला बैल धरण्यासाठी परविसा पुढे घ्या, गाडी साईडला घ्या.
सेमीफायनल 2चा निकाल निकाल निकाल. तास क्रमांक 6 मधनं पळालेली गाडी ओम नमो आदेश प्रेम भैया काटकर दहेगाव यांचा सोना AK-47 ही गाडी फायनलला पात्र ठरली. त्याचबरोबर क्वार्टर फायनलला पात्र गाडी तास.